नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी देविदास. आपण बघत आहात युट्यूब चॅनल आणि खास शेतकरी भावांसाठी आपला एक चॅनल आणि या चॅनलच्या माध्यमाने एक नवीनच व्हिडिओ तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. अगदी आनंदाची बातमी तुम्हाला आज या व्हिडिओच्या मार्फतीने मी शेअर करणार आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने pm किसान सन्मान निधी योजना जी शेतकरी भावांसाठी प्रति चार महिन्याच्या अंतरावर दोन दोन हजार रुपये म्हणजे वर्षाला सहा हजार रुपये ही जी योजना आहे अतिशय महत्वाची योजना आहे. आणि यापूर्वी जवळपास शेतकरी बांधवांना पंधरा हप्ते या योजनेचे पंधरा हप्ते मिळालेले आहेत. मात्र सोळावा हप्ता हा जानेवारी दोन हजार चोवीसचा संपलेला आहे, फेब्रुवारी पण संपत आलेला आहे, तरी अजूनही सोळावा हप्ता मिळालेला नाही. याची खूप चर्चा होती आणि शेतकरी भावांसुद्धा कधी मिळणार म्हणून याची उत्सुकता होती आणि ही उत्सुकता आता तुमची जवळपास गगनात मावेनासा झालेली आहे. सोळावा हप्ता कधी मिळणार याची जी दिनांक आहे, जी डेट आहे ती जाहीर झालेली आहे. तेच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फतीने मी शेअर करत आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा जो स्वरूप आहे हे महिन्याच्या चार महिन्याच्या अंतरावर दोन हजार रुपये मिळतात, म्हणजे वर्षाला सहा हजार मिळतात आणि पंधरा हप्ते जवळपास मिळालेले आहे. सोळावा हप्ता जो आहे तो आता तुम्हाला या फरवरीच्या अठ्ठावीस तारखेला म्हणजे फेब्रुवारीच्या अठ्ठावीस तारखेला सोळावा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. मोठी एक गुड न्यूज, ब्रेकिंग न्यूज तुम्हाला मी या व्हिडिओच्या मार्फतीनं शेअर केलेली आहे. नक्कीच तुम्हाला हा छोटा व्हिडिओ आवडलेला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.